नमस्कार, Sarika Cooking Recipeमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहे झटपट अनारसे कसे बनवायचे ते. दोन ते तीन दिवस तांदूळ न भिजवता आपण हे दोन ते तीन तास तांदूळ हे भिजत घालून अनारसे बनवणार आहे. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, लास्टपर्यंत. मी सोना मसुरी हे तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ थोडेसे चांगल्या क्वालिटीचे घेतले की अनारसे छान होतात. तर इथे मी तांदूळ एकदम स्वच्छ दोन ते तीन वेळा पाण्याने धुवून घेणार आहे. आता तांदूळ धुतलेलं पाणी होतं ते काढून टाकायचं आहे आणि दुसरं स्वच्छ पाणी हे तांदूळ भिजवण्यासाठी ठेवायचं आहे. कमीत कमी दोन तास हे तांदूळ भिजले पाहिजेत. जसं आपण इडली डोशाला तांदूळ भिजवतो तसंच त्याच प्रकारे आपल्याला हे तांदूळ भिजवून घ्यायचे आहेत. मी ते एक दीड ते दोन तास तांदूळ भिजत घालणार आहे. भिजत घातल्यानंतर छान असे भिजतात हे तांदूळ. आता इथे बघू शकताय आपले तांदूळ छान असे भिजलेले आहेत. कमीत कमी दीड तास आणि जास्तीत जास्त दोन तास हे तांदूळ भिजले पाहिजे चांगले. तर इथे मी दोन तास हे तांदूळ भिजवून घेतलेले आहेत. तर आता यातलं पाणी काढून टाकायचं आहे आणि ह्या अशाच चाळणीवर आपल्याला थोडंसं हे पाणी नितळून घ्यायचं आहे, म्हणजे थोडेसे तांदूळ पटकन सुकतात यासाठी. जवळजवळ हे तांदूळ आपल्याला चाळणीत एक पाच मिनटं ठेवायचं आहे, म्हणजे पाणी सगळं निघून जाईल आणि आपले तांदूळ एकदम छान असे सुकतील. तर आता हे पाच मिनटं झाल्यानंतर मी तांदूळ हे एका कॉटनच्या कपड्यावर सुकत घालणार आहे. पाणी पूर्ण यातलं निघून गेलेलं आहे. तर इथे मी टॉवेल घेतलेला आहे. टॉवेल छान असा पाणी एकदम लवकर शोषून घेतो, यासाठी इथे मी स्वच्छ एकदम टॉवेल घेतलेला आहे. तर यावर आपण एक दहा ते पंधरा मिनटं तांदूळ हे फॅनखाली सुकत घालायचं आहे आपल्याला. आता हे एक वाटी तांदळाचे भरपूर असे अनारसे होतात. तुम्ही पटकन करायचे असेल, कोणाला द्यायचे असतील तर तुम्ही हे अनारसे पटकन बनवू शकता. दोन तासामध्ये तांदूळ भिजवून तुम्ही हे अनारसे बनवू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे आणि माझा नेहमीच प्रयत्न असतो एकदम साधं सोपं दाखवणे. आता जास्त वेळ लागत नाहीत आपल्याला हे करण्यासाठी. कोणत्याही प्रकारचं आपल्याला इथं दूध वगैरे काही लागणार नाही, हे तुम्हाला मी दाखवणारच आहे. एकदम अनारसे परफेक्ट आपले हे अनारसे होतात. तर तांदूळ छान असे सुकवून घेतलेले आहेत, जास्त कडकसुद्धा सुकवायचे नाहीत. थोडेसे ओलसर असले की आपल्याला हे तांदूळ काढून घ्यायचे आहेत आणि हे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यावर इतकं म्हणजे असं बारीक ह्याचं पीठ करायचं आहे, जसे आपण तांदळाचं पीठ असतं त्या प्रकारे आपल्याला हे तांदळाचं पीठ करून घ्यायचं आहे. त्यामुळे आपले अनारसे एकदम खुसखुशीत होतात. थोडंसं ओलसर बारीक केलं की आपलं पीठ हे पटकन होतं, जास्त वेळ लागत नाही. तर इथं परफेक्ट आपलं हे पीठ एकदम जसं तांदळाचं पीठ आपण गिरणीवरनं दळून आणतो तसं त्या प्रकारे आपलं हे पीठ बारीक झालेलं आहे. याला चाळण्याची सुद्धा गरज नाही, कुठेही इथं एखादा तांदूळसुद्धा आलेला नाही. तर मी चाळून घेणार नाही. जर पिठामध्ये तांदूळ आले तर तुम्ही ते चाळून घ्या. तर इथे मी चाळून घेतलेले नाहीत, कारण की पीठ आपलं छान असं बारीक झालेलं आहे. तर आपली एक वाटी तांदूळ होते, तर मी ते एक वाटीला थोडासा कमी हा गूळ घेतलेला आहे. जास्त गूळ झाला तर आपले अनारसे एकदम पातळ होतील, यासाठी इथे मी एक वाटीला थोडासा कमी गूळ घेतलेला आहे. तर मिक्सरला छान असं बारीक केल्यावर काय होतं, याला एक चिकटपणा व्यवस्थित येतो, ह्याच्या व्यवस्थित गोळ्या होतात. तर हे एका आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. मी दोन बॅचमध्ये हे पीठ एकदम मिक्सरला बारीक करून घेणार आहे. थोडं थोडं केल्याने काय होतं, एकदम पीठ आपलं परफेक्ट असं मळलं जातं मिक्सरमध्ये. यासाठी इथे मी दोन बॅच करून घेतलेले आहेत. तर एकात थोडासा गूळ जास्त आणि एकात थोडासा कमी झाला आहे, त्यामुळे हे दुसरा बॅच आहे तो कोरडा झालेला आहे. पण पहिलं पीठ आपलं थोडंसं पातळ आहे, त्यामुळे काही हरकत नाही, व्यवस्थित हे मळून घेणार आहे मी. कधी जर तुमचं पीठ असं पातळ झालं तर जे आपलं चांगलं तांदळाचं पीठ आपण दळून ठेवलेलं असतं, नेहमी आपल्या घरी असतंच, ते तुम्ही यामध्ये एक ते दोन चमचे असं घालू शकता पीठ जर पातळ झालं असेल तर. आणि जर घट्ट झालं असेल तर तुम्ही यामध्ये केळ घालू शकता. केळ घालताना पण एकदम केळ घालायचं नाही, थोडंसं कमी घालायचं. तर आता मी नुसत्या तांदळाच्या पिठाचे आणि केळ घालून गूळ घालून बनवले होते, ते सुद्धा अनारसे खूप छान झाले होते. तर इथं आपली ही परफेक्ट गोळी होते, इथे पाहू शकताय. तरीसुद्धा मी इथे हे पीठ एक पाच ते दहा मिनटं असं मुरत ठेवणार आहे. मुरत ठेवल्यामुळे गूळ आणि तांदळाचं पीठ आपलं एकत्र एकजीव होईल, यासाठी इथं मी थोडंसं असं मळून घेऊन बाजूला ठेवणार आहे दहा ते पंधरा मिनटं. पीठ एकदम आपलं हे परफेक्ट झालेलं आहे. हे एका मी प्लेटमध्ये काढून ठेवणार आहे. हे जवळजवळ दहा ते पंधरा मिनटं आपल्याला भिजत ठेवायचं आहे पीठ. तर इथे बघू शकताय आपलं पीठ छान असं भिजलेलं आहे. आता गोळी व्यवस्थित येते का बघायचं आहे, कुठेसुद्धा चिरत वगैरे नाही. गुळाचं प्रमाण व्यवस्थित ठेवलं की आपलं हे पीठ व्यवस्थित होतं. तर गूळ थोडासा आपला तांदूळ घेतला आहे त्याच्यापेक्षा थोडासा कमी वापरायचा, म्हणजे आपले अनारसे छान होतात. तर इथं मला केळ वगैरे काही लागलेलं नाही, मी गूळ आणि नुसते तांदळापासूनच हे अनारसे बनवत आहे. तर इथं व्यवस्थित गोळी होते आपले, पाहू शकताय. तर इथे मी थोडीशी खसखस घेतलेली आहे. अनारशांना खसखस असली की अनारसे चवीलासुद्धा छान लागतात आणि दिसायलासुद्धा खूप छान दिसतात. तर थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं, म्हणजे आपल्या हाताला अजिबात पीठ हे चिटकत नाही. तुम्ही खसखसच्या ऐवजी तीळसुद्धा वापरू शकता, त्यानेसुद्धा खूप छान अशी चव येते अनारशांना. तर तुम्हाला जर पीठ कोरडं वगैरे वाटत असेल तर तुम्ही यामध्ये दोन चमचे दूध घालू शकता किंवा थोडंसं केळ घालू शकता, पण ते व्यवस्थित थोडंसं मळत मळत हे आपल्याला प्रमाण ठेवायचं आहे, नाहीतर पीठ आपलं हे एकदम पातळ होतं. आणि जर पातळ झालं तर तुम्ही इथं तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. आता आपण तेल तापलं की नाही ते पाहणार आहोत. तर तेल असं छान असं तापलेलं आहे. गॅस आपल्या अनारसे करताना मीडियमच ठेवायचा आहे. तर इथे बघू शकताय अजिबात आपल्या अनारसाचं पीठ पसरत वगैरे नाही, परफेक्ट आपलं हे अनारशाचं पीठ झालेलं आहे. आता थोडंसं झारीच्या साहाय्याने यावर तेल वरून सोडायचं आहे. एका साईडनंच तळायचे आणि थोडेसे तळत आले की मग आपण थोडंसं हे पलटून घ्यायचं आहे.
तर एकदम छान आणि खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात हे अनारसे. बनवायला सुद्धा एकदम सोपी आहे ही पद्धत. कुठेसुद्धा आपलं हे अजिबात हे पीठ वगैरे बिघडत नाही. तुम्ही अशा प्रकारे नक्की करून बघा, तुम्हाला नक्की जमतील. तरी हे तुम्ही पीठ आठ ते पंधरा दिवस फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता, काहीसुद्धा या पिठाला होत नाही अनारशांचा. तर अशा प्रकारे मी सगळे अनारसे करून घेणार आहे. तर अनारसे तळताना एक काळजी घ्यायची, गॅस हा मीडियमच ठेवायचा आहे, तरच आपले अनारसे एकसारखे असे भाजले जातात आणि गो एकदम असा गोल्डन कलरपर्यंत भाजून घ्यायचे आहेत आपल्याला, तरच आपले अनारसे एकदम आतपर्यंत भाजले जातात. तर अशा प्रकारे मी सगळे अनारसे बनवून घेणार आहे. तर माझा एकसुद्धा अनारसा असा खराब झालेला नाही किंवा तेलात सुटलेला नाही, तुम्ही पाहू शकताय. शक्यतो करून अनारसे तळताना बिडाचा तवा घ्या, म्हणजे एकसारखे आपले अनारसे तळले जातात. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Sarika Cooking Recipe पाहत राहा. व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.